आज दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शहादा येथे चंदूभैया चंद्रकांत रघुवंशी, शिवसेना शिंदेगट नंदुरबार परप्रांतीय नेते यांनी पद्माकर वळवी, आदिवासी नेते तथा माजी मंत्री, नंदुरबार जिल्ह्याचे आदिवासी रहिवासी यांना नंदुरबार जिल्ह्यामध्ये फिरू देणार नाही अशी धमकी दिली. त्यामुळे त्या विरोधामध्ये चंद्रकांत रघुवंशींच्या फोटो पुतळ्याला जोडे मारून आदिवासी समाजानं जाहीर निषेध नोंदवलाय. चंद्रकांत रघुवंशी यांच्यावर अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून अटक करा या मागणीचं निवेदन पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे शहादा, जिल्हा नंदुरबार यांना देण्यात आलंय. या चंदूभैयांचे करायचे काय? खाली डोके वर पाय, चंदूभैया मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद, चंदूभैया चले जाओ नंदुरबार छोडो अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. बिरसा फायटर्स, भारतीय आदिवासी संविधान सेना, ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशनसह विविध संघटनांचे पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी समस्त आदिवासी समाजातील नागरिकांनी चंद्रकांत रघुवंशी यांनी माजी मंत्री पद्माकर वळवी यांना उद्देशून केलेल्या शब्दामुळे नाराजीचे सूर उमटत होते.
चंदूभैया चंद्रकांत रघुवंशी परप्रांतीय नेते, शिवसेना शिंदे गट नंदुरबार यांनी आमच्या आदिवासी नेते तथा माजी मंत्री पद्माकर वळवी साहेब यांना नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही अशी जीवे ठार मारण्याची धमकी दिलेली आहे. या चंदूभैया दलाल भडव्याचा आम्ही नंदुरबार जिल्हा समस्त आदिवासी समाजातर्फे आज जाहीर निषेध व्यक्त करतो. हा नंदुरबार जिल्हा आमच्या आदिवासी बांधवांचा जिल्हा आहे. हा कोणा चंदूभैया सय्याचा जिल्हा नाही, त्याच्या बापाचा जिल्हा नाही, हे चंदूभैयांनी लक्षात ठेवायला पाहिजे. अरे तुम्ही पद्माकर वडवींनाच काय फिरू देणार नाही, आम्हीच तुम्हाला फिरू देणार नाही. तुमच्या तंगड्या तोडून ठेवू, तुमच्या तंगड्या तोडून ठेवू. तुम्ही या नंदुरबार जिल्ह्यामध्ये कसे फिरतात ते बघू. तुम्हाला चंदूभैयांना आमचा जाहीर इशारा आहे, तुम्ही आमच्या आदिवासींच्या आरक्षणाच्या या लढाईमध्ये उगीच नाक खुपसू नका. आदिवासी समाज आमच्या या आरक्षणाच्या बचावासाठी पेटून उठलेला आहे. तुम्हाला जर या आगीमध्ये जर जळून खाक व्हायचं असेल तर चंदूभैया तुम्ही तयारीत राहा. तुम्ही या आदिवासींच्या या अंगाऱ्यामध्ये जळून खाक व्हाल. चंदूभैया हा दलाल बडवा आहे. हा दरवर्षी पार्ट्या बदलतो. जिकडे सत्ता आहे, जिकडे पैसे आहे तिकडे हा धावतो. हा या दलालाची इकडे दादागिरी आम्ही चालू दिला नाही. हा आमच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये यांनी घुसखोरी केलेली आहे आणि हा आमच्या आदिवासी बांधवांनाच धमकी देतो. ही धमकी आम्ही आदिवासी समाज कदापि खपवून घेणार नाही. सध्या धनगरांना आदिवासींमध्ये घुसखोरी करण्याच्या सरकारच्या विरोधामध्ये पेसा भरती सरकार करत नाही, त्या विरोधामध्ये, बोगस आदिवासींच्या विरोधामध्ये संपूर्ण आदिवासी समाज पेटलेला आहे. ठिकठिकाणी आंदोलन सुरू आहे. आदिवासी समाज पेटलेला असताना चंदूभैयांचं हे वक्तव्य अत्यंत निंदनीय आहे. चंदूभैयाला आमचा आदिवासी समाज कदापि माफ करणार नाही. जे जे आदिवासी समाजाच्या विरोधामध्ये बोलत आहेत त्यांना आम्ही येत्या निवडणुकीमध्ये जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. चंदूभैया बोलत आहे की धडगाव अक्कलकुव्यामध्ये आमच्या शिवसेनेचा शिंदे गटाचा उमेदवार निवडून येईल. अरे तुम्ही स्वप्न बघणं सोडून द्या. तुम्ही जर आदिवासी समाजाच्या विरोधामध्ये बोलत असाल तर तुमचे या नंदुरबार जिल्ह्यामध्ये अक्कलकुवामध्येच काय तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक सीट बी आम्ही आदिवासी बांधव येऊ देणार नाही. हा चंदूभैयाला इशारा आहे. चंदूभैयाचा आज आम्ही चपला मारून, जोड्या मारून इथे निषेध व्यक्त करतोय. चंदूभैया जर याच्या पुढे सुधारला नाही, आदिवासींच्या विरोधामध्ये जर तुम्ही बोललात तर तुमच्या घरामध्ये जाऊन आम्ही तुम्हाला जोडे मारू. म्हणून तुम्ही आदिवासी समाजाची जाहीर माफी मागा. तुमच्या वक्तव्यामुळे आदिवासी समाज संतापलेला आहे. म्हणून आदिवासींना डिवचण्याचा, त्यांना कमी लेखण्याचा, आदिवासींमध्ये तेढ निर्माण करण्याचा तुम्ही बिलकुल हे काम करू नका. म्हणून तुमच्या विरोधामध्ये आम्ही आज निषेध व्यक्त करतोय. तुम्ही वेळीच सुधरा, नाहीतर तुमच्या घरात घुसून आम्ही तुम्हाला मारू, हा तुम्हाला जाहीर इशारा आहे. आम्ही पोलिसांकडे निवेदन दिलेलं आहे, या चंदूला अटक करा, नाहीतर आम्ही या चंदूच्या विरोधामध्ये तीव्र आंदोलन छेडणार आहोत. कायदा सुव्यवस्था.
आदिवासी संघटना मिळून या चंदू भैया यांच्यावरती अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. कारण दोन दिवसापूर्वी यांनी जे वक्तव्य केलं होतं आमचे आदिवासी नेते पद्माकर दादा वळवी यांच्याबद्दल की हा चंद चंद पद्माकर दादा तुम्ही माफी मागा असं मुख्यमंत्र्यांकडे माफी मागा सांगितलं होतं, परंतु आणि वरून की नाही जर तुम्ही माफी मागणार तर आम्ही तुम्हाला नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही. मी चंद्रकांत रघुवंशी तुम्हाला एक विचारतो, हा जिल्हा तुझ्या बापाचा नाही, तू बाहेरून आलेला आहे, खरू एम पी मधून आलेला आहे आणि आमच्या जिल्ह्यामध्ये येऊन आमच्या लोकांवरती प्रेशर टाकून दबाव निर्माण करतोय. अरे तू जर कधी राहत असेल नंदुरबार जिल्ह्यात तर आमच्या आदिवासी बांधवांमुळे राहत आहे. जर कधी आम्ही मनामध्ये ठरवलं तर तुला इथून हाकलून काढू. तुझं जिथं जिथं काय धंदे चालू आहेत ते सध्या मी बंद करू. तू आदिवासींच्या नावाने सगळे प्लॉट खरेदी केलेले, खरे जमिनी खरेदी केलेले, आमच्या सगळ्या तुझ्या रेकॉर्ड काढू आणि तुझ्या मागे आता सर्व आदिवासी समाज संघटनांनी मिळून तुझ्या पाठीमागे लागून तुला इथून हाकलू तेव्हाच आम्ही राहणार. जोपर्यंत तुझ्या तू माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
एवढंच सांगतो, तुला जर कधी खरोखर माफी मागायचं असेल तर चौका चौकात येऊन माफी माग, ही तुझी लायकी राहणार, नाहीतर आम्ही तुला कधी बी माफ नाही करणार. जर कधी शासन प्रशासन याच्यावरती नाही कारवाई करणार व नंदुरबार जिल्ह्यात जास्त कमी काही झालं तर याला जबाबदार स्थानिक डिपार्टमेंट, एस पी, कलेक्टर व शासन प्रशासन सगळं राहील, याची नोंद घ्यावी शासनाने. जय आदिवासी, जय जोहार.
शहादा बिरसा मुंडा चौक इथं सर्व आदिवासी संघटना एकत्रितपणे आलेले आहे. त्याचे कारण असे की चंदूभैया हे काही दोन तीन दिवसापूर्वी काहीतरी आमचे नेते पद्माकरजी वळवी साहेब, एक आदिवासी नेते, त्यांच्या विरोधात त्यांनी वक्तव्य केलं होतं की नंदुरबार जिल्ह्यात आम्ही फिरू देणार नाही. मग आम्ही काही बाहेरून आलेलो आहे का? तुम्ही नंदुरबार जिल्ह्यात आम्हाला फिरू देणार नाही, मग तुम्ही कसं फिरतात हेही आम्ही बघू. तुम्ही आमच्या आदिवासी समाजाची माफी मागावी, नाहीतर अजून सर्व संघटना मिळून सर्व आदिवासी समाज आम्ही तीव्रपणे निषेध व्यक्त करू आणि तीव्रपणे रस्त्यावर उतरू. जय आदिवासी, जय जोहार.
अरे नीम का पत्ता कड़वा है,
चंदू भैया बड़वा है.
अरे नीम का पत्ता कड़वा है,
चंदू भैया बड़वा है.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर, नंदुरबार.